शेतकरी मित्रांनो, या मशीनच्या मदतीने आपण भात शेतीसाठी लागणारी चिखलणी करू शकतो. त्यासोबतच शेतातील सर्व कामे, नांगरणी, वखरणी, पेरणी, चिखलणी यांसारखी सर्व कामे या मशीनच्या सहाय्याने करू शकतो.
शेतकरी मित्रांनो, power weeder म्हणले की सबसिडी आणि सबसिडी म्हणले की agrineer. शेतकरी मित्रांनो, सबसिडीमध्ये power weeder देणारी महाराष्ट्रातील पहिली कंपनी agrineer agro machinery आपल्यासाठी घेऊन आलेली आहे सबसिडीमध्ये पॉवर विडरची धमाकेदार रेंज. 7 HP पासून ते 12 HP पर्यंत पेट्रोल आणि डिझेल या दोन्हीमध्ये पॉवर विडरची धमाकेदार सिरीज घेऊन आलाय आपल्या शेतकरी बांधवांसाठी, तेही 50% सबसिडीमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपल्या agriculture with agrineer या युट्यूब चॅनलवर पॉवर विडरची सर्व माहिती, किंमत आणि त्याचे फायदे, शेतकऱ्यांना कशा प्रकारे ते फायद्याचं आहे ही संपूर्ण माहिती आणि सबसिडीची पूर्ण प्रोसेस, या सर्व माहिती आपल्या चॅनलवर असते. त्यामुळे अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, हे आहे ॲग्रीनीरचं टॉप सेलिंग मॉडेल. याला सुद्धा मिळते 50% सबसिडी. शेतकरी मित्रांनो, या मशीनच्या सहाय्याने आपण बैलजोडीची सर्व कामे करू शकतो. त्यामध्ये नांगरणी, वखरणी, पेरणी, चिखलणी, सरी पाडणे, भर लावणे यांसारखी सर्व कामे करणारा हा सर्वोत्तम power weeder, याला मिळते 50% सबसिडी. हे आहे ॲग्रीनीरचं टॉप सेलिंग मॉडेल. आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी या मॉडेलला बरीच पसंती दिली आहे. पसंतीस पात्र असणार हे आपलं मॉडेल आपल्या 50% सबसिडीसाठी सुद्धा पात्र आहे. या सबसिडीचा फायदा घ्या, आपलं मशीन आजच बुक करा आणि आपल्या agrineer कंपनीला आपली सेवा करण्याची संधी द्या. शेतकरी मित्रांनो, आता जाणून घेऊया आपल्या या मशीन विषयी. शेतकरी मित्रांनो, चिखलणीसाठी आपल्या कोकणातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा हे एक सर्वोत्तम power weeder मानला जातो. याच्या सहाय्याने चिखलणी आपण चांगल्या प्रकारे करू शकतो. यामध्ये पॅडी गेज व्हीलची आपली अटॅचमेंट आहे, ती आपल्या चाकाच्या जागी रोटर काढून ती अटॅचमेंट जोडायची, त्यानंतर चांगल्या प्रकारे आपला चिखल होऊ शकतो. त्यामध्ये 5 एकरापेक्षा कमी जी ज्यांची जमीन आहे त्या शेतकरी बांधवांसाठी हा एक सर्वोत्तम power weeder आहे. शेतकरी मित्रांनो, 212 सीसी मध्ये 7 HP power देणारा हा power weeder आपल्या शेतातील सगळी कामे करू शकतो. शेतकरी मित्रांनो, या मशीनची ऑफरमध्ये प्राइस आहे फक्त 45,000 आणि त्यासोबत तुम्हाला मिळणारे 5 अवजारे फ्री. तर या ऑफरचा नक्की फायदा घ्या, आपलं मशीन आजच बुक करा आणि आपल्या agrineer कंपनीला आपली सेवा करण्याची नक्की संधी द्या. अशाच प्रकारच्या अपडेट्स, सबसिडी आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.